कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या रेल्वे गाड्यातून प्रवास करणाऱ्या फुकट्यांना चाप लावण्यासाठी विशेष भरारी पथकाच्या कारवाईत वर्षभरात नऊ हजार सातशे एकतीस प्रवासी कचाट्यात अडकले. या फुकट्या प्रवाशांकडून दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात तेवीस कोटी दहा लाखांचा दंड वसूल करण्यात आला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा एक कोटी सात लाख इतकी दंडापोटी वाढीव रक्कम रेल्वे प्रशासनाच्या पदरात पडली.
नियमित रेल्वे गाड्यांसह सणांच्या कालावधीत चालवण्यात येणाऱ्या स्पेशल गाड्या तसंच नियमितपणे धावणाऱ्या बहुतांश गाड्यांमध्ये प्रवास करणाऱ्यांमध्ये फुकटेच सर्वाधिक असतात. रेल्वे प्रशासन प्रवाशांना रेल्वेकडे आकर्षित करण्यासाठी नवनव्या योजनांसह अद्ययावत सुविधांचा अवलंब करून रेल्वेला सहन करावा लागणारा आर्थिक तोटा भरून काढण्यासाठी धडपडते. दुसरीकडे मात्र प्रवाशांना दर्जेदार आणि सुरक्षित सेवा दिली जात असतानाही बहुतांश रेल्वे प्रवासी फुकटच प्रवास करत असल्याचं निदर्शनास आलं होतं. या पार्श्वभूमीवर फुकट्यांना चाप लावून आर्थिक तोटा भरून काढण्यासाठी रेल्वे प्रशासनानं कोकण मार्गावरील त्या त्या स्थानकात विशेष भरारी पथकं तैनात केली होती. यामध्ये कोकण कन्या, तुतारी, मांडवी आणि मत्स्यगंधा एक्सप्रेसमध्येच फुकटे सर्वाधिक असल्याचं निदर्शनास आलं. फुकट्यांमध्ये परप्रांतीय प्रवाशांची संख्या सर्वाधिक असल्याचंही समोर आलं. विना तिकीट प्लॅटफॉर्मवर प्रवेश करणाऱ्यांचाही संख्या तितकीच असून त्यांच्याकडून दंड वसूल करण्यात आला. वर्षभरात नऊ हजार सातशे एकतीस फुकट्यांकडून आकारण्यात आलेल्या दंडामुळे चाप बसून आर्थिक तूट भरून निघण्यास मदत झाली. रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भरारी पथकाचे विशेष कौतुक केलं. फुकट प्रवास करणाऱ्यांची संख्या रोडावली असली तरी तिकीट तपासणी मोहीम सुरूच राहणार असल्याचं रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलं. रेल्वे प्रशासनाकडून सातत्यानं विना तिकीट प्रवास करू नये अशा सूचना दिल्या जातात, तरीही प्रवासी त्याकडे कानाडोळा करत रेल्वे गाड्यातून फुकट प्रवास करण्यातच धन्यता मानतात. याशिवाय फलाटावरही तिकीट न घेताच वावरत असतात. प्रवाशांनी अधिकृत तिकीट घेऊनच प्रवास करावा असं आवाहन रेल्वे प्रशासनानं केलं आहे. प्रहार डिजिटलसाठी देवेंद्र जाधव, खेड.